नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आज एक शिळ्या चपातींपासून एक भन्नाट अशी रेसिपी तयार करूया. आता शिळ्या चपातींपासून डोसा कसा तयार करतात ही रेसिपी मी टाकलेली आहे, किंवा आपल्याकडे रात्रीचे जे कणिक उरलेलं असताना त्याच्यापासून बर्फी कशी तयार करतात उरलेल्या कणकेपासून, याची रेसिपी पण मी टाकलेली आहे, नक्कीच जाऊन चेक करा. तसंच माझ्याकडे पण रात्रीच्या 2 ते 3 चपात्या पडलेल्या होत्या, मग त्या चपात्यांचा चुरमा करण्यापेक्षा चला तर मग नवीन रेसिपी. शिळ्या चपातींचा चुरमा खाऊन खाऊनही कधी कधी उन्हाळ्यामध्ये ना मुलांचं किंवा आपलंसुद्धा पोट दुखतं. मग मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल पूर्णपणे कडक कुडकुडीत गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना या पोळ्या तळून घेतल्या. पोळ्या इतक्या छान तळल्या जातात की एकदम पुऱ्यांसारख्या फुगतात त्या. आणि या तळलेल्या पुऱ्या पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता काही जण म्हणणार की एवढं तेलकट खाण्यापेक्षा कशाला खायचं, आता काहीतरी मार्केटच्या महाग वस्तू आणण्यापेक्षा घरीच असलेल्या वस्तूंपासून जर एखादी रेसिपी तयार केली तर ती किती छान लागते. ही वस्तू जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेले ना तर तुम्हाला 500 ते 600 रुपये किलो एवढी महाग भेटते ती. मग मी तीच मी घरीच बनवली होती. तळून घेतलेल्या पोळ्या पूर्णपणे थंड करून मिक्सरमध्ये टाकून त्याची पूर्णपणे बारीक पावडर तयार करून घेतली. 2 पोळींसाठी मी इथे 1 वाटीभर साखर घेतलेली होती. तुमच्याकडे किती पोळ्या आहेत किंवा तुम्ही किती पोळ्यांचं बनवणार आहे तुम्ही त्यानुसार इथे गोड घेऊ शकतात. आणि 1 वाटी साखरपैकी मी अर्धी वाटी साखर मी इथं वापरली होती आणि अर्धी वाटी साखर आपण नंतर टाकणार आहोत. आणि याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच न टाकता फक्त अर्धा चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे आणि याचा कॅरमल तयार करायचा आहे. तुम्हाला जर तूप नसेल आवडत तर तुम्ही तूप स्किप पण करू शकता. तूप न टाकता पण छान असा कॅरमल तयार होतो आणि मीडियम गॅसवरती इथं कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. साखरऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता, गूळपासून पण तुम्ही तयार करू शकता. पण ह्या रेसिपीमध्ये ना जेवढी साखर वापरणार ना तेवढे चांगलं गूळची टेस्ट एवढी चांगली लागत नाही. तर मी कॅरमल बनवून घेतलेला आहे आणि 2 पोळ्यांसाठी मी इथे एवढा अर्धा कप मी इथे दूध घेतलेलं आहे. दूध टाकताना गॅस बंद करायचा आहे आणि इथे पूर्ण दूध टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दूध पावडर असेल तर तुम्ही इथे 2 चमचे दूध पावडर पण टाकू शकता, पण ते एकदम ऑप्शनल आहे. दूध असेल तर दूधच टाका. साखर आणि कॅरमल छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुधाला छान उकळी आली की लगेच आपण पोळ्यांची तयार करून घेतलेली पावडर घालायची आहे आणि गॅस एकदम लो ठेवायचा आहे. गुठळ्या न करता ती पोळ्यांची पावडर मी दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. चमच्याने कंटिन्युअसली याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत आपलं बर्फीसारखं बॅटर तयार होत नाही तोपर्यंत. मार्केटच्या महागड्या खवा आणून टाकण्यापेक्षा घरच्या घरी किती छान आणि सोप्या पद्धतीने घरातल्या वस्तूंपासून ही रेसिपी तयार होते. शिळ्या चपातींची चाट पण खूप छान लागते. जर तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एक गोळा तयार व्हायला लागला की लगेच आपण त्याच्यामध्ये आपण जी अर्धी वाटी उरलेली साखर होती ती तुम्ही या स्टेजला घालायची आहे. साखर ह्या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर वितळेपर्यंत हे आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. साखर मिक्स झाली की एकदम छान अशी टेस्ट येते आणि घरामध्ये सुंदर असा वास.
वास येतो. आता ते साखर वितळेपर्यंत मग मी काय केलं, असे एक प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जे भांडं वगैरे असेल तुम्ही तेही यूज करू शकतात. आता मिल्क केक ह्या शेपचा असतो म्हणून मी आहे ना हा डब्बा घेतला होता प्लास्टिकचा. तुमच्याकडे एखादा प्लेट असेल ना तर तुम्ही प्लेटही घेऊ शकता, जर नसेल तर. आता हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता मी याला डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे आणि डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. एखाद्या चमच्याला खाली तूप लावून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं प्रेस करायचं आहे. चमच्याने लवकर आणि पटकन छान प्रेस होतो. याला फ्रीजला न ठेवता वरतीच अर्धा तासाच्या आत थंड होतो आणि पूर्णपणे छान असा सेट होतो. आता पूर्णपणे थंड झाल्यावरती चाकूच्या मदतीने याला कापून घ्यायचं आहे आणि एका डिशच्या मध्ये याला थोडंसं प्रेस करून सुंदर असा मिल्क केक तयार झालेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट टाकून पण याला थोडं डेकोरेट करू शकता. बघा, तुम्हाला मी तोडून दाखवते किती इझी आणि एकदम छान पद्धतीने एकदम मऊ झालेला आहे आणि इझी तुटतो. चला मग तुम्हीही करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.